मित्रांनो, ज्यावेळेस महेश्वरीला येता तुम्ही त्यावेळेस नर्मदा मातेमध्ये आपण पाय ठेवतो. नर्मदा मातेचं वैशिष्ट्य पहा तुम्ही, प्रत्येक नदी अस्वच्छतेचं गटरगंगा झालेली असताना नर्मदा माता स्वच्छ सुंदर स्वरूपात आहेत. प्रचंड असंख्य मासे आहेत. बोटिंगसाठी बोटिंग आहेत. हे घाटमाता आहे. वर पाहिल्याच्या नंतर हे मंदिर आहे जे अहिल्याबाई होळकर यांच्या सुनेने त्यांच्या सासूसाठी म्हणजे अहिल्याबाईंच्या अहिल्याबाईंच्या स्मृतिप्रित्यर्थ, राजमाता अहिल्याबाईंच्या स्मृतिप्रित्यर्थ बनवलेला आहे. अप्रतिम, देशातील नाही तर जगातील अप्रतिम नमुना आहे. खूप छान परिसर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं अप्रतिम स्वच्छ नर्मदा पाहायला मिळते. तर हा नर्मदेचा परिसर, राजमाता अहिल्याबाई होळकर यांचं स्मृतिभवन, ही गडी, याला नक्की भेट द्या. एक आयुष्यातील सुंदर क्षण तुम्ही अनुभवू शकता. धन्यवाद.